म्हणजे? मला काहीच समजलं नाही भैय्यासाहेब. नीट समजेल असं बोलाल का? ते जरा रागातच बोलतात. पहिल्यांदाच चिडले होते नितीशवर ते. भैय्यासाहेब, माझ्यावर का चिडताय तुम्ही? चूक तर हिची होती काल. उगाचच भैय्यासाहेब आपल्यावर चिडले, तेही हिच्यामुळे, याचाच राग जास्त नितीशला आला होता. चिडू नाही तर काय आरती करू का तुमची? नितीशराव, तुम्हाला या मुलीबद्दल कसलीच माहिती नसताना तुम्ही त्यांना डायरेक्ट मूर्ख म्हणत आहात आणि तुमच्या स्वभावानुसार तर मला वाटतंय चूक तुमचीच असणार. आज पण नाही का? आम्हाला साधं कल्पनाही दिली नाही की तुम्ही शेंगा काढायचं मशीन आणलं आहे ते. भैय्यासाहेब अजून रागे भरत बोलतात. अहो पण नितीश भाऊंचं ऐकून तर घ्या, त्यांना काय म्हणायचं आहे ते. वहिनीसाहेब मध्येच दिराची बाजू घेऊन बोलतात. नितीश भाऊंवर वहिनीसाहेबांचा फार जीव होता. त्या त्याला आपला धाकटा भाऊ समजायच्या, त्यामुळे ते काही चुकले नसतील असंच त्यांना वाटत होतं. शिवाय असं भावंडा भावंडात भांडण होणं, तेही एका परक्या मुलीमुळे, वहिनीसाहेबांनाही आवडलंही नव्हतं. कावेरी मात्र शांत मान खाली घालून उभी होती, कारण तिला आता कळलं होतं की काल कालच आपल्याला वाटलेलं नवीन माकड हे दुसरं तिसरं कुणी नसून नितीशजी होते. हं, बोला नितीशराव. आपला राग शांत करून भैय्यासाहेब बोलले. काल मी शेतात गेलो होतो. तुम्हाला तर माहीत आहे मला मॉर्निंग वॉक शिवाय जमत नाही ते. तसं नितीश बोलायला लागला. मुद्द्याचं बोला नितीशराव, फापट पसारा नकोय. भैय्यासाहेबांच्या बोलण्यात अजूनही राग दिसत होता. बरं बोलतो, ऐका. नितीश सुद्धा रागात बोलतो. नितीश काय बोलणार याकडे आता रावसाहेब व काऊचेही कान टवकारले जातात. रावसाहेब तर नितीश दिसल्यापासून पासूनच खाली मान घालून उभे होते. खरं तर पाहायला गेलं तर नितीशचा हा निर्णय मशीनचा त्यांनाही आवडला नव्हता, कारण यामुळे गरिबांच्या अन्नपाण्यावर अजाणतेपणी का होईना नितीशने पाय ठेवला होता. रावसाहेब व आबासाहेब विचारविनिमय करूनच दरवेळी अशाच गरीब कामगारांना काम द्यायचे, ज्यांना दिवसातील एका जेवणाचीही भ्रांत आहे. शिवाय ते आपलेच गावकरी असावेत हाही त्यांचा एक विचार असायचा. पण कितीही असलं तरी शेवटी नितीशराव मालकाचा मुलगा. त्याने घेतलेल्या निर्णयाला एक नकार एका नोकराने कशी करायची, एका नोकराने कसं करणार असा साधासुद्धा विचार करून रावसाहेब गप्प होते सकाळपासून. पण जेव्हा काऊ आपल्या बाबांचा डबा घेऊन शाळेत शेतात आली आणि तिने ती मशीन पाहिली आणि रावसाहेबांनी हे सर्व उद्योग आबासाहेब यांच्या मोठ्या पुत्रांचे आहे कळाले, तेव्हाच तिचं टाळकं सरक सटकलं. आणि मॅडम शेतापासून वाड्यापर्यंत बडबड करतच आल्या की कोण समजतो हा नितीश शेठ, मालकांचा मुलगा असेल तर तो घरी, वगैरे वगैरे.
भैयासाहेब, काल मी मडमध्ये पडून डर्टी झालो होतो ते या या मुलीमुळेच. हिनेच काल मला मुद्दामून पाडले चिखलात. नितीश बोलला. तसं भैयासाहेबच काय, पण रावसाहेब, वहिनीसाहेब व काऊलाही त्याच्या बोलण्याचं हसू आलं. तसं नितीश रागात सगळ्यांकडे पाहायला लागला. हे काय ऐकतोय काऊ मी? तू नितीशरावांना पाडलं? रावसाहेब तो तसं पाहतोय हे बघून आपलं हसू दाबत खोट्या रागात ओरडतात. बाबा. ती बोलते तसं नितीश तिच्याकडे एकदा तर एकदा रावसाहेबकडे पाहतो. तू रावसाहेबांची धाकटी कन्या छबी उर्फ कावेरी आहे? त्याने ती पुढं बोलणार तोच मध्ये विचारलं, कारण इतका वेळ त्याला हेच माहीत नव्हतं की काऊ उर्फ कावेरी ही रावसाहेब यांची मुलगी आहे. त्याने फक्त रावसाहेब यांचं बोलणं ऐकलं होतं. व्हय, त्यात नवल वाटण्यासारखं काय आहे? गावातला प्रत्येक बच्चा आणि बच्चा मला रावसाहेबांची मुलगी काऊ म्हणूनच ओळखतो. त्याचं बोलणं ऐकून तीही आश्चर्यचकित व्यक्त करत, पण रावसाहेबांची मुलगी बोलताना अभिमानाने बोलते. मी ओळखलं नाही तुला म्हणून. मी गेल्या टाईमला पाहिलं होतं तेव्हा तू. तो तिच्याकडे खालून वर बघत, ड्रेस असल्याच टाईपचा, फक्त लहान साईजचा घालायची आणि कायम नाक वर ओढायची आपलं. तो नऊ दहा वर्षाची काऊला आठवून हसत बोलतो. पण ते काही आता महत्त्वाचे नाही. महत्त्वाचे हे आहे की तू मला काल पाडलंस मडमध्ये. तो परत आपल्या मूळ मुद्द्यावर. यावेळी वहिनीसाहेब एकट्याच हसल्या. हे बघा नितीशजी, ती आता चिडलेली होती. जे तुम्ही सांगत होता नाक ओढत होती वगैरे, ते मी लहान होते, नऊ वर्षाची, आणि मी काय ड्रेस घालावा घालू नये यावर तुम्ही टिप्पणी करू नये, जे फक्त अर्धी चड्डी घालून या वयातही फिरत असतात. तसं आता भैयासाहेब हसले गालात. तिला त्याचा खूप राग आला होता. एकतर तो खोटा आरोप तिच्यावर करत होता आणि तिला तिच्या लहानपणीच्या गोष्टी आठवून नावही ठेवत होता, तेही तिच्या लाडक्या वहिनीसाहेबांसमोर. वहिनीसाहेब या घरात येऊन वर्षच झालं होतं त्यांना, पण त्यांची आणि तिची चांगलीच गट्टी जमली होती तिच्या त्या बोलक्या स्वभावामुळेच. त्यांच्याच त्यांच्यातच चांगली मैत्री निर्माण झाली होती आणि आता यावरून वहिनीसाहेब आपली नेहमीच थट्टा उडवणार याची तिला भीती वाटत होती. आपण मुद्द्याचं बोलायचं का? रावसाहेब काऊला रागाने बघत बोलतात. हं. काऊ शांत बोल शांत होत बोलते. हे बघा बाबा, हे नितीशजी खोटं बोलत आहेत. काल मी यांना पाडलं नाही, उलट पडता पडता वाचवलं होतं. कुत्री मागे लागलीत म्हणून हेच उलट माझ्या अंगावर कोसळले. ती कालचा प्रसंग जशाच्या तसा सांगते. त्याची उडणारी धांदल ऐकून आता तर काय भैयासाहेब आपले हसू रोखू शकले नाहीत, कारण पुढे त्यांना ती घटना तशीच्या तशी दिसत होती. बाकीच्यांनाही काही वेगळी बाकीच्यांची काही वेगळी तरा नव्हती, पण नितीशरावांसमोर कसं हसायचं म्हणून सगळे दाबून दाबून हसत होते.
कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही माझा चॅनल Subscribe केला नसेल तर Subscribe जरूर करा, अशाच छान छान कथा माझ्या ऐकण्यासाठी.